नमस्कार, आज आपल्याला करायचा आहे आंब्याचा शिरा. खूप छान आणि टेस्टी लागतो. आंब्याचं सीझन आहे त्यामुळे आपण करणार आहोत आंब्याचा शिरा. पण अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप, आणि दीड वाटी रवा घ्यायचा आहे. रवा मीडियम साईजचा आहे. छान भाजून घ्यायचा आहे. छान गुलाबीसर रवा भाजून घ्यायचा आहे. सारखं हलवत राहायचं आहे म्हणजे छान भाजतो रवा. मीडियम गॅसवर भाजायचा आहे. रवा आपला भाजत आलेला आहे छान. एक वाटी आपण आंब्याचा रस तयार करून घेतलेला आहे, काढून घेतलेला आहे. रवा भाज भाजल्यानंतर त्यात आपण घालणार आहोत आंब्याचा रस. पुन्हा मिक्स करून परतून घ्यायचा आहे छान. कलर इतका सुंदर येतो आणि चवही तशीच छान लागते. नॅचरल कलर येतो. पाणी घालायचे, एक ग्लासभर पाणी टाकले मी, कारण रस पण पातळ होता आंब्याचा, त्यामुळे पाणी कमी घातले. लागेल तसं पाणी घालाय घालू शकतो आपण. रवा जाड बारीक कसा असतो त्यावर पाण्याचंही प्रमाण ठरतं. कमी वाटल्यास अजून एक वाटीभर पाणी मी वाढवलेलं आहे.
छान हलवून घेतले. कलर बघा किती छान आलेला आहे. कुठलंही प्रिझर्वेटिव्ह काही वापर कलर वापरलेला नाही आहे. नॅचरल आंब्याचा फ्लेवर आणि कलर केशरी आलेला आहे. मस्त असा दाणेदार रवा दिसतोय. वास पण तसा छान येतोय. झाकण ठेवायचं, एक पाच मिनिट वाफ येऊ द्यायची आहे. पाच मिनिटानंतर हे बघा असं शिरा कसा फुललाय. त्यावर आपण अजून थोडंसं तूप घालायचंय आणि साखर घ्यायची आहे. आंब्याचा रस गोड होता त्यामुळे साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक वाटी साखर घातलेली आहे आणि आणखी थोडीशी जास्त घातलेली आहे. आपल्याला जसं गोड हवे तसं आपण साखरेचं प्रमाण करू शकता. पुन्हा हलवून घ्यायचं आहे छान. खूपच सुंदर कलर असा छान आलेला आहे शिऱ्याला बघा. लहान मोठे सगळेच खाणार आणि संपवून टाकणार. एक शिराच असा छान चवीला छान लागतो, पुन्हा पुन्हा करावासा वाटेल असा आहे. जोपर्यंत आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत नक्की करून बघा. केशर घेतलेले पाण्यात भिजवून ते टाकायचे. केशरची खरं काही गरज नाही आहे, ऑलरेडी कलर त्याला छान आलेला आहे, तरी पण एक चवीसाठी आपण केशर घालणार आहोत, ऑप्शनल आहे. विलायची पावडर घेतलेली आहे एक पाव चमचा, शेवटी घालायची आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचा आहे. सुंदर असा कलर छान आला आहे, वास पण खूप छान येतोय. रवा छान भाजलेला होता. आणि पुन्हा आपण एक पाच मिनिटं झाकण ठेवून वाफ घेऊ देणार आहोत. पाच मिनिटानंतर बघू शकता तुम्ही शिरा रेडी आहे. तुपाचं प्रमाण पण आपल्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. कुणाला खूप तूप पाहिजे असेल तर अजून तुम्ही तूप घालू शकता. बघा किती छान रवाळ असा शिरा तयार झालेला आहे आणि तोही आंब्याचा.
पाच मिनिटांनंतर आपण सर्व करायचं आहे. बघूनच अगदी खावंसा वाटतोय असा तयार झालेला आहे शिरा. ड्रायफ्रूट टाकायचे आहेत वरनं, जे आपल्याला आवडतात ते ऑप्शनल आहे. माझ्याकडे ताज्या गुलाबाला फुलं आली होती, त्याच्या पाकळ्या मी काढलेल्या आहेत, त्याही छान दिसतात आणि लागतात. अगदी ताज्या ताज्या फुलांच्या पाकळ्या आहेत. गुलाबाला खूप फुलं आली आहेत, त्यामुळं मी त्याचा वापर केलेला आहे. त्यामुळे शिऱ्याची चव अजूनच छान लागते.
दिसतंय ना? खाली काढ. हां, खाली ठेवलं. याच्यावर काढायचं का?
रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ करू ना बंद?
हो कर.